आपले बदलापूर वृत्तवाहिनी व वामन म्हात्रे फाउंडेशन आयोजित श्री गणेश सजावट स्पर्धा बक्षीस वितरण समारंभ प्रसंगी शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांनी जे भाषण केले त्यातील एक वक्तव्य ज्याचा दानशूरपणा हा संदर्भ होता, परंतु यावर भाजपचे काही पदाधिकारी व इतर पक्षातील कार्यकर्त्यांनी त्या वक्तव्याचा वेगळा अर्थ काढून राजकारण करण्याच्या हेतूने वामन म्हात्रे यांनी आमदारांवर टीका केली असे म्हणत यामध्ये त्यांनासुद्धा विनाकारण ओढले. यावर आम पक्षाचे ठाणे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट नितीन देशमुख यांनी भाग घेत यावर नेमके त्या वक्तव्याचे विश्लेषण केले आणि बदलापूर शहरात होणाऱ्या राजकीय घडामोडींवर टीका केली.
पण राजकीय लोक काहीतरी बदनामी करायचं म्हणून करतात. आता आपण बघा, सोशल मीडियावर एक माणूस माझ्या विरोधात म्हणून जे ऍक्टिव्ह केलेलं आहे, रोजच घाणघाण कॉमेंट आमच्या फॅमिलीवर टाकणार, माझ्यावर टाकणार, आमच्या व्यवसायांवर टाकणार, पण त्याला काय मी भीक घालत नाही. वामन म्हात्रे काय आहे तुम्हाला माहिती आहे. आज पण मी दोन पाच कोटी रुपये काय वर्षाला कमवत असेल, माझ्या घरात मला कोण विचारत नाही, आम्ही पाचही भाऊ सेटल. त्यातनं ऐंशी टक्के मी एक रुपया कमवतो, ऐंशी पैसे हे आज माझ्या समाजसेवेसाठी जातात. मी नेहमी सांगतो, आपण काय घेऊन आलो नाही ना, मला काय घेऊन जायचं नाही, मला पाचशे हजार कोटी काय घेऊन जायचं नाही. मला तर एक वारसदार आहे, काही लोकांना काहीच नाही ना, पण ते पैसे सांभाळून आहेत. आणि मी
आपण वामन म्हात्रे यांनी जी स्टेटमेंट दिलेली आहे, त्यांचं जे भाषण आहे त्यामध्ये आपण पाहिलं की वामन म्हात्रे हे जे त्यांनी वक्तव्य केलेलं आहे त्या वक्तव्यामध्ये कोणत्याही पद्धतीने कोणत्या एखाद्या महिलेवरती वामन म्हात्रे यांनी टीका केलेली आहे, या महिलेवरती वामन म्हात्रे हे बोललेले आहेत असं काहीही दिसून येत नाही. आणि वामन म्हात्रे यांच्या स्टेटमेंटमध्ये एक आवर्जून गोष्ट दिसते की पाचशे ते हजार कोटीचा साठा करून ठेवलेला आहे. आणि असं जर वामन म्हात्रे यांचं वक्तव्यामध्ये आहे आणि त्याबाबत जर भारतीय जनता पार्टीचे काही पदाधिकारी आणि अन्य पक्षातल्या काही महिला या विषयाचा अवडंबर करत असतील आणि या विषयाचा अवडंबर करून एखाद्या महिलेवरती टीका केली अशा पद्धतीचं वक्तव्य केलं जात आहे, तर ते हे वामन म्हात्रे यांच्या स्टेटमेंटमध्ये तसं कुठेही दिसत नाहीये. आणि असं नसताना जर का आपण या या महिलेवरती टीका केली म्हणून आम्ही असं करू तसं करू अशा पद्धतीचं जे हे केलं जातं, त्यामुळे माननीय आमदार किसन कथोरे यांच्याबाबत कुठेतरी चुकीची भूमिका ही भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून वामन म्हात्रे यांच्या स्टेटमेंटचा बाबत प्रतिक्रिया देऊन वातावरण निर्माण केलं जात आहे आणि काही गरज नाहीये. आमदार किसन कथोरे यांच्या पत्नीबाबत कुठल्याही पद्धतीचं वक्तव्य केलं गेलेलं नाहीये. असं असताना आमदारांच्या पत्नीचं नाव भारतीय जनता पार्टीचे काही पदाधिकारी आणि अन्य पक्षातील काही महिला ह्या आवर्जून पुढे घेत आहेत आणि त्यामुळे आमदार किसन कथोरे यांचं बदनामी करण्याचं काम हे भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आणि अन्य काही पक्षांचे महिला पदाधिकारी करीत आहेत. जर वामन म्हात्रे यांनी वक्तव्य केलेलं आहे की पाचशे ते हजार कोटीचं साठा जमा करून ठेवलेला आहे, मग हे पाचशे हजार कोटी आमदार किसन कथोरेंकडे आहेत असं कुठेतरी भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांना म्हणायचं आहे. असं जर असेल तर मग ते वामन म्हात्रे यांनी केलेली टीका जी आहे ती आमदार किसन कथोरे यांना लागू होईल. आणि कुठल्याही पद्धतीने महिलांवरती टीका करण्याच्या बाबत वक्तव्य आपल्याला कुठेही जर का इंटरप्रिटेशनचा जर विषय म्हटला तर त्यामध्ये दिसत नाहीये. आणि भारतीय जनता पार्टीच्या काही पदाधिकाऱ्यांनी ज्या स्टेटमेंट दिल्या त्या स्टेटमेंटमुळं त्या विषयाला आमदार किसन कथोरे यांच्याशी जोडलं जात आहे. त्याचबरोबर काही अन्य पक्षांच्या महिलांच्या माध्यमातून ज्या काही स्टेटमेंट झालेल्या आहेत त्या स्टेटमेंटच्या माध्यमातून सुद्धा आमदार किसन कथोरे यांच्या पत्नीचं आणि आमदार किसन कथोरे यांचं नाव तिथे जोडलं जात आहे. परंतु वामन म्हात्रे यांच्या स्टेटमेंटमध्ये कुठल्याही पद्धतीने महिलेवरती कुठलंही भाष्य केलं गेलेलं नाही. तिथे एका राजकीय नेत्यावरती भाष्य केलेलं असू शकतं असं दिसतंय, पण महिलेवरती कुठेही भाष्य नसताना सुद्धा ते महिलेवरती जोडलं जाऊन तिथे इथे कुठेतरी एक चुकीचा मेसेज देण्याचं काम भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून आणि अन्य पक्षांच्या काही महिलांच्या माध्यमातून केलं जात आहे. जर का पाचशे हजार कोटीचा जर निधी त्यांच्या माध्यमातून जमा केलेला असेल आणि तो खरोखर आहे असं जर भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांना वाटत असेल तर कुठेतरी याबाबत प्रश्नचिन्ह निर्माण होतो. आणि विकासाच्या विषयावर टीका टिप्पणी व्हायला पाहिजे, विकासाच्या मुद्द्यांवर टीका टिप्पणी व्हायला पाहिजे. हे जे राजन घोरपडे यांनी वक्तव्य केलेले ते त्या मताशी मी पूर्णतः सहमत आहे. त्यांनी केलेलं वक्तव्य त्यांच्या बाईटमधलं योग्य आहे.
वैयक्तिक टीका टिप्पणी ही कोणत्याही पद्धतीने बदलापूरमध्ये व्हायला नको आहे आणि हे सुरू केलेले सत्ताधारी पक्षाच्याच वेगवेगळ्या पक्षामधील पदाधिकारी यांनी हे कुठेतरी थांबवा. आम आदमी पार्टीचा जिल्हाध्यक्ष या नात्याने मला असं वाटतं का बदलापूरचं राजकारण हे कुठेतरी चांगल्या पद्धतीचं असावं, वैयक्तिक लेवलला टीका टिप्पणी होऊ नये आणि विकासाच्या मुद्द्यांवर टीका टिप्पणी व्हावी, विकासाच्या मुद्द्यांना हात घालावं आणि खरोखर विकासाच्या मुद्द्यांमध्ये कशा पद्धतीने विकासाचे मुद्दे उचलायचे आणि विकास करताना कोणी किती विकास केलेला आहे याचा पण उहापोह होणं गरजेचं आहे. आणि कोणी किती विकास करताना शंभर टक्के निधीचा खऱ्या अर्थाने वापर झालेला आहे की नाही झालेला आहे, की काही निधी हा अन्य हातांमध्ये गेलेले, टेबला घालून गेलेले, याचाही उहापोह व्हायला पाहिजे. मागील सहा वर्षापासून लोकप्रतिनिधी नगरपालिकेत नाही, विधानसभेचे आमदार म्हणून आमदार किसन कथोरे हे एकमेव लोकप्रतिनिधी आहेत, तर यांच्या माध्यमातून कुठून तरी एक प्रकारे नगरपालिकेवर अंकुश ठेवणं गरजेचं होतं. जो काही सहा वर्षामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे या काही चुकीच्या कामकाज झालेला असेल तर तो निश्चितपणे आमदार किसन कथोरे यांनी त्याच्यावर अंकुश ठेवायला पाहिजे होतं. आणि आज जी वैयक्तिक टीका टिप्पणी चालू आहे ही वैयक्तिक टीका टिप्पणी थांबवली गेली पाहिजे. अन्य पक्षाच्याही काही महिला या अशा विषयामध्ये जिथे महिलांचा काही विषय नाहीये आणि त्या विषयाला कुठेतरी महिलांचा विषय आहे असं पद्धतीचं वातावरण निर्माण केलं जातंय, तर माझं एक सर्व माझ्या महिला भगिनींना आणि माझे जे राजकीय मित्र आहेत या मित्रांना पण माझा सल्ला असेल, आपण वैयक्तिक टीकेवर जाऊ नका, वैयक्तिक टीका टिप्पणी बंद करा आणि जे महिलांचा जिथे विषय नाहीये त्या महिलांचा विषय मध्ये गोवू नका. आणि महिलांना आपण आदरणीय मानतो. सध्या तर नवरात्र आहे आणि या नवरात्राच्या कालावधीमध्ये निश्चितपणे कोणत्याही व्यक्तीच्या माध्यमातून महिलांच्या बाबत अपशब्द बोलला जाणार नाही आणि बोलला गेलेला नाहीये, तर त्याला कुठेतरी विपर्यास करून त्याला कुठेतरी महिलांच्या बाबतीत शब्द उच्चारित केले गेलेला आहे असं वातावरण निर्माण करून बदलापूरचं वातावरण चांगल्या पद्धतीचं ठेवण्याच्या दृष्टिकोनातून आपण हातभार लावावा. कुठेही महिलांच्या बाबतीत वक्तव्य केलेलं आहे असं वातावरण तयार करू नका आणि वैयक्तिक टिप्पा टीका टिप्पणी बंद करा. आणि विकासाच्या कामांमध्ये कुठे घोळ झालेले आहेत, आपण फायली ओपन करणार असेल तर त्या फायली ओपन करा. आणि महत्त्वाचा जर विचार केला तर राजकारणामध्ये कोणत्याही पक्षाचे पदाधिकारी येथे जे दिसत आहेत, एस्टॅब्लिश आहेत, ते कोणीही धुतल्या तांदळासारखे नाही आहेत. जर आपणच धुतल्या तांदळासारखे नाही आहोत तर आपण कुठेतरी एकमेकाबद्दल बोलताना सोशल मीडियावरती तरी गांभीर्याने बोलायचं शिकलं पाहिजे असं मला मी एक ॲडव्होकेट म्हणून, ॲडव्होकेट नितीन देशमुख, आम आदमी पार्टीचा जिल्हाध्यक्ष म्हणून असं मला वाटतं. ते मी एक आज आपले बदलापूरच्या माध्यमातून, न्यूज चॅनलच्या माध्यमातून मी आपणाला निश्चितपणे सांगू इच्छितो. आणि येणाऱ्या कालावधीमध्ये बदलापूरमध्ये निवडणुका येणार आहेत ना, या निवडणुकांमध्ये वैयक्तिक टीका टिप्पणीला सोडून विकास कामांवरती आपण चर्चा करा आणि विकास कामांमध्ये कुठे घोळ झालेले असेल तर ते ओपन करा, जेणेकरून जनतेचा टॅक्सचा फायदा हा जनतेला प्राप्त होईल. धन्यवाद.